BARSHI तालुक्यातील जामगाव येथे घडला धक्कादायक प्रकार. मंगळवार दिनांक 16/9/2025 रोजी रात्री 12 वाजून 25 मिनिटांनी रेणुका कला केंद्रात धक्कादायक प्रकार घडला. कला केंद्राच्या मालकीन मंगल देशमुख यांच्या मुलाचे किडनॅप करून अपहरण करण्यात आले व 20 लाखाची खंडणी मागितली. भटक्या जाती जमाती संघटनेच्या महिला शहराध्यक्ष मंगल देशमुख यांचे जामगाव हद्दीत रेणुका कला केंद्र आहे. त्या कला केंद्रात 12 वाजून 25 मिनिटांनी हा प्रकार घडला. लोककला लोप पावत चाललेली आहे. काही तमाशा मंडळ थिएटरच्या माध्यमातून स्थिर झालेले आहेत. त्यापैकी रेणुका कला केंद्राच्या मालकीन आपल्यासोबत रणसंघर्ष डिजिटल न्यूज मीडियाशी बातचीत करताना. नमस्कार ताई, आपलं नाव काय?
नमस्कार, मी मंगल दीपक देशमुख, रेणुका सांस्कृतिक कला केंद्र चालवते बार्शीमध्ये, बार्शी जामगाव.
साधारणतः आपण हे कला केंद्र कधीपासून सुरू केलं?
30 वर्ष झालं.
या कला केंद्राच्या माध्यमातून साधारणतः किती कुटुंब अवलंबून आहेत?
100 ते 150 लोक जगवते साहेब मी.
याच्यापासून आपणाला किती उत्पादन वगैरे काय मिळतंय का?
काय नाही, मला वाटतं ह्या लोकांचं जरी भागलं तरी मला समाधान आहे.
बरं, आपल्याला या कला केंद्रासाठी काय रितसर परवानगी वगैरे काय घेतलेली आहे?
हो, शासन परवानगी आहे आम्हाला.
आपण कोणत्या चळवळीमध्ये काम वगैरे करताय का?
मी कलाकारच आहे, पण मी अगोदर समाजाला महत्त्व देते.
आणि नंतर आपण आपल्या कलेच्या याच्यामध्ये.
हो.
बरं, मला सांगा, आज आपण गेल्या 30 वर्षापासून हे थिएटर चालवता. पूर्वी जे काय लोककला होते गावोगाव फिरवून, परंतु तुम्ही तर स्थायिक केलेलं, याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
हां, आम्ही पण पहिले फिरतच होतो, पण आता स्थायिक झालो इथं. स्थायिक होऊनच हे कार्यक्रम स्थायिक ठेवतोय.
याच्यातून तुम्हाला काही समाजकंटकाकडून वगैरे काय त्रास दिला जातोय का?
दिला जातो आम्हाला, पण असं झालं आहे की माझ्या मुलाला पण इथून उचलून नेलं कला केंद्रामधून.
कोणी नेलतं?
विशाल रंदवे.
नेमकं कशासाठी?
20 लाख रुपये तुझ्या आईला मागणी घाल, 20 लाख रुपये मला दे, नाही तर तुझे हातपाय तोडून टाकीन, तुला खलास करून टाकीन.
म्हणजे खंडणी व जीवे मारण्याची धमकी दिली.
हो.
याच्यापूर्वी असं काही कधी प्रकार घडला का?
नाही, कधीच नाही. ह्याच्यापूर्वी घडला नाही, पण त्याचं वर्षभर झालं मी सहन करत होते.
तोच एकटा व्यक्ती आहे का आणखीन कोण आहे?
नाही नाही, तो एकटाच आहे.
बरं, आजचा एखादा कार्यक्रम जर असेल, बैठक वगैरे असेल, त्यावेळेस जे काही कोण येणारे आहेत ते काय गोंधळ वगैरे घालत असतील?
नाही नाही, दुसरे कुणीसुद्धा मला त्रास देत नाही त्याच्याशिवाय.
बरं, असे बरं, यासाठी तुम्ही आपण प्रशासनाला नेमकं काय सांगितलं? पोलीस केस वगैरे काय केले?
हो, केली. गुन्हा दाखल केला मी त्याच्यावरती. आता प्रत्येक एक वर्ष झालं त्याचं सहन करते साहेब मी. एक वर्षात त्यानं इतका त्रास दिलाय मला की नको बाबा गुन्हा दाखल करायचा, जाऊ द्या, असू द्या. पण आज माझ्या मुलावर गुजरली, माझ्या मुलाला उचलून नेलं त्यानं, खंडणी मागितली, मग मी कशी सोडणार सांगा तुम्ही.
तुमच्या मुलाला कुठं उचलून नेलं?
रेणुका कला केंद्रामधून उचलून नेलं. मी आजारी होते, 2 महिने आजारी होते, 2 महिने तीच बघत होता थिएटर. मग उचलून त्याला नेलं, पार शिंद्री थिएटरकडे नेलं. ती राजा हॉटेल आहे, त्या राजा हॉटेलवर त्याला मारहाण केली, गाडीतच वाटाने मारहाण केली, जीव मारण्याची धमकी दिली, कोयता मारला त्याला, तोंड सुजलं सगळं मारून मारून.
त्याच्याबरोबर त्याचे काही साथीदार वगैरे असतील की?
नाही, होते साथीदार होते त्याचे, पण साथीदारांनी काय केलेलं नाही.
आपण नेमक्या कोणत्या संघटनेत काम करताय?
मी भटके जाती संघटना शहर प्रमुख या पदावर मी काम करते.
मला सांगा, तुम्ही भटक्या विमुक्त जाती जमाती संघटनेवर शहर प्रमुख म्हणून कार्य करताय.
हो.
जर पदाधिकाऱ्यांना जर खंडणी किंवा त्यांच्या मुलांना किडनॅप करणे असे जर घडत असतील तर मग जर प्रमुख पदाधिकाऱ्यांना ह्या गोष्टी जर सहन करायला लागत असतील तर सामान्य भटके विमुक्तामधल्या लोकांनी नेमकं काय करायला पाहिजे?
भटकेमुक्त समाजाची एकीच नाही, आम्ही त्याची बांधी करतोय.
कारण वेळोवेळी असे प्रकार आता जाणून बुजून केले जाते आणि हा प्रकार राजकीय याच्यातून झालाय की कसा झालाय?
नाही, असं नाही सांगता येत मला.
सांगता येणार नाही. नमस्कार सर, आपलं नाव काय?
नमस्कार म्हणलं, मी नागनाथ मारुती अडसूळ, राहणार BARSHI. मी भटके विमुक्त जमाती संघटना पद्मश्री लक्ष्मण माने यांच्या संघटनेमध्ये राज्य सरचिटणीसच्या पदावर आत्ता कार्यरत आहे.
सर, गेल्या आठवड्यात रेणुका कला केंद्रामध्ये काही गावगुंडांनी व समाजकंटकांनी या कला केंद्राच्या ज्या मालकीण आहेत देशमुख मॅडम यांच्या मुलालाच किडनॅप केले, याबद्दल आपण काय सांगाल?
तर प्रथम मी त्या घटनेचा निषेध व्यक्त करतो, कारण मंगलताई ह्या सध्या BARSHI शहर महिला आघाडी प्रमुख म्हणून माझ्या संघटनेत गेले 28 वर्षे कार्यरत आहे. परंतु हा प्रकार घडल्यानंतर आम्हालाही कल्पना नव्हती. 2 दिवसांनी ज्यावेळेस मी पेपरला बातमी वाचली, त्वरित मी घटनास्थळी मंगलताईची भेट घ्यायला स्वतः आलो आणि त्या संदर्भातच मी खास तुमच्यासाठी मुलाखत देत आहे.
मला सांगा, असे अनुचित प्रकार भटक्या विमुक्तांच्याच बाबतीत का घडू लागतात, याबद्दल काय सांगाल का?
कारण सध्या भटकेमुक्तांचे जेवढ्या जाती आहेत, जेवढा समाज आहे, याचा सगळा गावकोसाबाहेर राहणार आहे. परंतु त्यातल्या काही जाती आता सध्या शहरामध्ये कायमस्वरूपी राहण्यात आलेल्या आहेत. त्यापैकी मंगलताई जे गावोगावी कला दाखवत होती, त्याच मंगलताईनं स्वतःच्या जिद्दीनं, हिमतीनं आणि हे थिएटर स्थापन केलं आणि ह्या थिएटरच्या माध्यमातून जेवढ्या बी महिला आहेत तिथं त्या भटकेमुक्ताच्या उपेक्षित वंचित घटकातल्या आहेत आणि त्यांना रोजगार देण्याची सगळ्यात महत्त्वाची भूमिका आज मंगलताईनं घेतलेली आहे. परंतु बार्शी शहरामध्ये सध्या काय गावगुंड वगैरे नेहमी दहशत पसरण्याचा प्रयत्न करीत आहेत. त्यावेळी आम्ही वेळोवेळी आवाज उठवलेला आहे, परंतु ही सदरची घटना फारच गंभीर स्वरूपाची आहे. त्यामुळं ह्या घटनेची पण शासनाने त्वरित दखल घेतलेली आहे.
या घटनेसंदर्भात आपण आपल्या संघटनेच्या माध्यमातून नेमकं काय कराल?
आत्ताच आमचे आत्ता दसऱ्यानंतर आमच्या भटकेमुक्त जाती जमाती संघटनेची बार्शी शहर तालुक्याची बैठक त्वरित आम्ही बोलवलेली आहेत आणि बैठकीमधनं जो आता निर्णय होईल तो आपणा शासनापर्यंत याबाबत आम्ही सर्व दाद मागणार आहोत.
कारण किडनॅप व खुनी हल्ला करण्यात आलेला आहे, याबद्दल या युवकाला आपण नेमकं संघटनेच्या माध्यमातून नेमकं कसं उत्तर द्याल?
संघटनेच्या माध्यमातून की गृहराज्य मंत्रालयापर्यंत आम्ही निवेदन देणारच आहोत आणि निवेदन देऊन जर नंतर जर प्रकार असा हा थिएटरवर घडला, त्यानंतर लोकशाही मार्गाने फुले शाहू आंबेडकरच्या विचारश्रेणीवर आम्ही लोकशाही पद्धतीनं बार्शी शहरामध्ये मोठं आंदोलन छेडणार आहोत.
कारण गेल्या 31 ऑगस्टला जो काय भटक्या विमुक्तांच्या माथ्यावर गुन्हेगारीचा शिक्का मारला होता, तो 31 ऑगस्ट दिवस हा स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा केला होता. मग शासनाला तुम्ही नेमकं कोणतं आव्हान करू शकता?
शासनाला आमचं एवढंच आव्हान आहे, हे गुन्हेगारीच्या जमाती होत्या 1956 साली, त्यांच्यावर गुन्हेगारीचे शिक्के होते. त्यानंतर 1956ला ह्यांचे गुन्हेगारीचे शिक्के पुसले गेले आणि 1956 नंतर आत्ता 31 ऑक्टोबर 2 ऑक्टोबरला महाराष्ट्र शासनाने भटकेमुक्तासाठी हा दिवस स्वातंत्र्य दिवस म्हणून शासनाच्या वतीनं डिक्लेअर केलेला आहे. शासनाला आदेश दिलेले आहेत, या भटकेमुक्तांच्या जेवढ्या योजना आहेत, जेवढ्या सवलती आहेत, त्या ह्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्ही शिबिर घ्या, त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व सगळ्या अधिकाऱ्यांना बोलवा, त्यात तहसीलदार असतील, गटविकास अधिकारी असतील, बार्शी पोलीस स्टेशनचे PSI असतील. कारण का
सर, जी आज लोककला लोप पावत चाललेली आहे, ही लोककला का पावत चालली याबद्दल आपण काही सांगाल का?
कारण का जेवढे बी लोककलाकार आहेत, लोककलावंत असणारे जे समाज आहेत, जे दारोदारी जाऊन कला सादर करून त्याच्यावर त्यांचा उदरनिर्वाह आहे. एकतर ते लोककला पावत चाललेले आहेत. दुसरी गोष्ट, त्या कलावंतावर असे जर खुनी हल्ले व्हायला आले तर शेवटी लोककलाचाही अंत होणार आहे. आणि महाराष्ट्र शासनाने जे धोरण घोषित केले आत्ता 31 डिसेंबरला, 31 ऑगस्ट.